Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थोडासा सर्दी आणि खोकल्यामुळे आवाज जो आहे तो <clears throat> clear येणार नाहीये, परंतु तरी मी तुमच्यापर्यंत तुम्हाला व्यवस्थित समजेल अशा पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करेन. तरी आजचा एक दिवस सर्वांनी थोडंसं जुळवून घ्यावं. ओके, चला तर सुरुवात करूया सेशनला आपण. जो काही आपला म्हणजे टेक्निकल एररमुळे सव्वीस जानेवारी रोजी सेशन झालेला नव्हता, तर त्या दिवसाचे न्यूज पूर्ण करणार आहोत आपण आजच्या भागात. आणि जो रिव्हिजन सेशन सुरू केलेला होता आपण युद्ध सरावापासून, त्यातील काही महत्वाचे युद्ध सराव जे काही शिल्लक राहिलेले होते ते देखील आजच्या भागात पूर्ण करत आहोत. आणि त्यानंतर सामान्य अध्ययन या टॉपिकचे जे दहा प्रश्न शिल्लक राहिले होते ते देखील आजच्या भागात पूर्ण होऊन जातील. ओके, चला तर very good morning once again Pranit Gothankar, good morning. चला तर सुरुवात करू पुरस्कारापासून. तो म्हणजे याआधी आपण <clears throat> Bharat Ratna पुरस्काराबद्दल माहिती घेतली होती. यानंतर सॉरी पद्मभूषण पुरस्काराबद्दल, पद्मभूषण, पद्मश्री आणि पद्मविभूषण हे जे पुरस्कार आहेत नुकतेच जाहीर करण्यात आलेले आहेत, तर याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. <clears throat> या पुरस्काराबद्दल माहिती घेत असतानाच एक गोष्ट या ठिकाणी मेन्शन करू इच्छितो मी. आपल्याला पद्मश्री पुरस्काराबद्दलची पूर्ण लिस्ट मेन्शन करणं इतकं म्हणजे सोपं नसणार आहे ते इथे यादी, त्यामुळे ती सर्व यादी मेन्शन करण्याऐवजी एकशे दहा पद्मश्री पुरस्कार आहेत, एकशे दहा व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर ते आपण म्हणजे तुम्ही कुठूनही यादी तुम्हाला त्या ठिकाणी नेटवरती मिळून जाईल, ते तुम्ही शोधू शकता. मी इथे मात्र <clears throat> sorry Padma Vibhushan आणि पद्मभूषण पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे तो आपण इथे जाहीर के म्हणजे या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तर माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, प्रसिद्ध अभिनेत्री वैजयंतीमाला बाली, अभिनेते चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. असे एकूण पाच एक व्यक्ती आहेत. दोन हजार चोवीस मध्ये त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि त्यानंतर एक सतरा व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार मिळाला. आपण थोडक्यात माहिती घेऊया या पुरस्काराविषयी. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना केंद्र सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या पद्म सन्मानांची घोषणा करण्यात आली. एकूण पाच जणांना पद्मविभूषण, सतरा जणांना पद्मभूषण आणि एकशे दहा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. तर ही आकडेवारी महत्वाची आहे, <clears throat> एक लक्षात घ्या. पाच जणांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे, तर सतरा जणांना पद्मभूषण आणि एकशे दहा जणांना पद्मश्री. हे परीक्षेमध्ये सरळ सरळ जास्त करून पद्मश्री बद्दल विचारलं जाऊ शकतं, किती लोकांना मिळाला, तर हे आपल्याला नोट करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण जे पद्मभूषण मिळालेले आहेत, पद्मभूषण आणि पद्मविभूषण यांचे नाव मेन्शन केली. त्यामध्ये वैजयंतीमाला बाली कला या क्षेत्रात तमिळनाडूचे आहेत ते, कोनिडेला चिरंजीवी हे आंध्र प्रदेशचे आहेत, त्यांना कला या क्षेत्रात हा पुरस्कार मिळाला. एम व्यंकय्या नायडू सार्वजनिक सेवा आंध्र प्रदेश, बिंदेश्वर पाठक सामाजिक सेवा बिहार, त्यांना मरणोत्तर मिळालेला आहे. त्यानंतर पद्मा सुब्रमण्यम यांना कला या क्षेत्रामध्ये मिळाला आहे, ते तमिळनाडूचे आहेत. असे पाच एक व्यक्ती. यानंतर सतरा व्यक्ती आहेत पद्मभूषण पुरस्कार मिळवणारे. फातिमा बीवी, होमोर होमोरजी कामा, मिथुन चक्रवर्ती एक अभिनेते आहेत. सीताराम जिंदाल, यंग लिऊ उद्योग तैवानचे आहेत. अश्विन बालचंद मेहता, सत्यव्रत मुखर्जी, त्यांच्या क्षेत्राचं नाव आणि ब्रॅकेटमध्ये कोणत्या राज्याचं ते प्रतिनिधित्व करतात ते आपण इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर राम नाईक, तेजस मधुसूदन पटेल, ओलांचेरी राजगोपाल, दत्तात्रय अंबादास मायाव उर्फ राजदत्त तोगदान रिपोचे, प्यारलाल शर्मा, चंद्रेश्वर प्रसाद ठाकूर, उषा उथप, विजयकांत कुंदन व्यास अशा सतरा व्यक्तींना पद्मभूषण पुरस्काराने यावेळेस सन्मानित करण्यात आलेलं आहे. ओके, तर yes, thank you so much Pranit Gothankar. तब्येतीची काळजी घ्या, तुमचे सूचना वारंवार आपण घेत असतो या ठिकाणी आणि देखील मी पाळेन, काळजी घेण्याचा प्रयत्न करेन. येस, यानंतर आणखीन एक आयसीसी ने काय केलेलं आहे म्हणजे मागच्या वर्षीचं दोन हजार तेवीस सर्वोत्कृष्ट खेळाडूंची पुरस्कारांची यादी प्रकाशित केली. यामध्ये आपण महत्वाचं तर घेतोय, एक टी ट्वेंटी सूर्यकुमार यादवला हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर सर्वोत्कृष्ट खेळाडू एक पुरस्कार असतो आणि एक दिवसीय सर्वोत्तम एक दिवसीय क्रिकेटपटूचा पुरस्कार असतो. असे काही महत्वाचे पुरस्कार आयसीसी ने नुकतीच अनाउन्समेंट केली आणि त्यामध्ये भारताचा विराट कोहली हा सर्वोत्तम एक दिवसीय क्रिकेटपटू ठरला आहे. भारताचा तारांकित फलंदाज विराट कोहली कारकिर्दीत चौथ्यांदा आयसीसीच्या सर्वोत्तम एक दिवसीय क्रिकेटपटूच्या पुरस्काराचा मानकरी ठरला. दोन हजार तेवीस या वर्षात मायदेशात झालेल्या एक दिवसीय विश्वचषक स्पर्धेत कोहलीने उत्कृष्ट कामगिरी केली होती. वर्षभरात एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांमध्ये तो दुसऱ्या स्थानावर होता. कोहलीने दोन हजार तेवीस वर्षात सहा शतके आठ अर्धशतकांच्या मदतीने एक हजार तीनशे सत्याहत्तर धावा केल्या. सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटूला मिळणारा सर गारफिल्ड सोबर्स करंडक हो ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्सने पटकावलेला आहे. इथे एक कन्फ्युजन होऊ देऊ नका, महत्वाचं आहे हे लक्षात घ्या. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला असा उल्लेख जर असेल आणि तिथं सर गारफिल्ड सोबर्स हा नाव जरी नसेल आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू इतकं जर मेन्शन केलं गेलं असेल तर पॅट कमिन्स हे उत्तर अपेक्षित आहे. त्या ठिकाणी एक दिवसीय क्रीडा प्रकाराचा उल्लेख असेल तर विराट कोहली उत्तर अपेक्षित आहे. त्यानंतर टी ट्वेंटी असं असेल तर सूर्यकुमार यादव, हे महत्वाचं आहे लक्षात घ्या. आपण एकदमच गोंधळून जाऊ शकतो आणि वाचलेलं आहे विराट कोहली लगेच आपण त्या ठिकाणी आन्सर निवडण्याचा प्रयत्न करतो, मात्र इथे आपल्याला दक्षता घ्यावायची आहे. ओके, त्यानंतर विराटने दोन हजार बारा, सतरा, अठरा आणि दोन हजार तेवीस असे चार वेळा वनडे मधील म्हणजेच एक दिवसीय मधील सर्वोत्तम खेळाडूची ट्रॉफी जिंकली. असा पराक्रम करणारा तो पहिला खेळाडू ठरला. शिवाय त्याचा हा दहावा आयसीसी पुरस्कार आहे. जगात एकमेव खेळाडू आहे ज्याने आयसीसीचे इतके पुरस्कार पटकावलेले आहेत. थोडक्यात आणखीन त्याच्याबद्दलची माहिती घेऊ विराट कोहलीबद्दल. विराट आणि आयसीसी पुरस्कार, त्याला दशकातील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार मिळालेला होता. दोन हजार सतरा व अठरा मध्ये वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार, दशकातील सर्वोत्तम वनडे खेळाडू पुरस्कार, वनडेतील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार चार वेळा मिळालेला आहे. दोन हजार अठरा मध्ये कसोटीत सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार, एकोणीस मध्ये स्पिरिट ऑफ the year पुरस्कार, असे काही पुरस्कार कोहलीच्या नावे आहेत. यानंतर आपण पुन्हा एकदा सविस्तर जाणून घेऊ महिला कोणाला महिलांमध्ये सर्वोत्तम क्रिकेटपटू कोण ठरली, पुरुष क्रिकेटपटू कोण, एक दिवसीय कोण, हे सर्व बाबी जाणून घेऊ. कसोटीपटू कोण ठरलेला आहे, महत्वाचे पुरस्कार आयसीसीने जे काही अनाऊन्स केलेले आहेत तर ते आपण जाणून घेऊया. आयसीसी पुरस्कार विजेत्यांची नावे दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जो आहे, मगाशी उल्लेख केला होता, पॅट कमिन्स हा ऑस्ट्रेलिया संघाचा खेळाडू आहे. त्याने नुकतंच विश्वचषक जिंकून दिलेला आहे. तो कर्णधार देखील होता ऑस्ट्रेलियन संघाचा. तर पुन्हा एकदा मी रिपीट करतो, सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू असा जर उल्लेख असेल तर पॅट कमिन्स हे अंतर हे आन्सर अपेक्षित आहे. ओके. त्यानंतर सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटपटू म्हणून नॅट सेव्हर ब्रँड इंग्लंडची खेळाडू आहे, तिला हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर सर्वोत्तम पुरुष कसोटीपटूमध्ये ऑस्ट्रेलियाच्या उस्मान ख्वाजाला पुरस्कार मिळाला आहे. एक दिवसीय वन डे मधील सर्वोत्कृष्ट खेळाडू आपला भारताचा स्टार खेळाडू विराट कोहली याला हा पुरस्कार मिळाला. महिला एक दिवसीय क्रिकेटपटूमध्ये चामरी अट्टापट्टू श्रीलंका, सर्वोत्तम पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटपटू सूर्यकुमार यादव भारत, महिला टी ट्वेंटी क्रिकेटपटू हेली मॅथ्यूज वेस्ट इंडिज, सर्वोत्तम युवा पुरुष खेळाडू राचिन रवींद्र न्यूझीलंड संघाचा आहे तो, त्याने अल्पावधीतच आपल्या कामगिरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं आणि विश्वचषक स्पर्धेदरम्यान देखील त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली होती. अशा राचिन रवींद्रला युवा पुरुष खेळाडू म्हणून पुरस्कार मिळाला. आणि युवा महिला खेळाडू फोबे लिचफील्ड ऑस्ट्रेलियाची आहे, तिला या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तर असे काही पुरस्कार होते. यानंतर आणखीन काही पुरस्कार आहेत जे की जाहीर करण्यात आलेले आहेत सव्वीस जानेवारीच्या निमित्त. त्यानंतर अं, आणखीन काही म्हणजे महाराष्ट्राचाही गौरव करण्यात आलेल्या काही न्यूज आहेत पेंडिंग आपल्या, त्या आपण उद्याच्या भागात कव्हर करणार आहोतच. मात्र त्याआधी आजच्या भागात आपण जो आपला रिव्हिजन सेशन जो शिल्लक होता तो आपण पूर्ण करून घेऊयात सरावाबाबतचा. तर याआधी कोब्रा वॉरियर युद्ध सरावाबद्दल माहिती घेऊया. युनायटेड किंगडम मधील वॅडिंग्टन येथील रॉयल एअर फोर्सच्या हवाई तळावर मार्च दोन हजार तेवीस मध्ये आयोजित कोब्रा वॉरियर युद्ध सरावात भारतीय हवाई दल सामील झाले. कोब्रा वॉरियर हा बहुपक्षीय हवाई युद्ध सराव असून यामध्ये रॉयल एअर फोर्स आणि भारतीय हवाई दलासोबत फिनलँड, स्वीडन, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, सिंगापूर हवाई दलाच्या तुकड्या देखील सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर बोल्ड कुरुक्षेत्र.
दोन हजार मार्च दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या बोल्ड कुरुक्षेत्र या द्विपक्षीय सरावाच्या जोधपूर मिलिटरी स्टेशन येथे आयोजित तेराव्या आवृत्तीत सिंगापूर आणि भारतीय लष्कराने भाग घेतला होता. दोन हजार पाच सालापासून या सरावाचे आयोजन करण्यात येते. त्यानंतर सी ड्रॅगन ट्वेंटी थ्री यामध्ये अमेरिका, जपान, कॅनडा, दक्षिण कोरिया, भारत सी ड्रॅगन नामक सी ड्रॅगन ट्वेंटी थ्री नामक पाणबुडी पाणबुडी विरोधी युद्ध सरावामध्ये ते मार्च मध्ये आयोजित केलं गेलं होतं, त्या ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर Konkan two thousand twenty three March दोन हजार तेवीस मध्ये भारतीय नौदल आणि ब्रिटनच्या रॉयल नेव्ही दरम्यान कोकण किनारपट्टीवर अरबी समुद्रात वार्षिक कोकण दोन हजार तेवीस लष्करी सराव आयोजित करण्यात आला. सरावाची ही मालिका दोन हजार चार मध्ये सुरू झालेली होती. त्याचबरोबर ब्रिटन सोबतचे भारताचे काही प्रमुख सराव आहेत ते देखील आपण इथे मेन्शन केलेलं आहे. कोकण शक्ती त्यापैकी, त्यानंतर इंद्रधनुष संयुक्त वायुसेनेचा सराव, अजय वॉरियर संयुक्त लष्करी सराव, कोब्रा वॉरियर ब्रिटनद्वारे आयोजित बहुपक्षीय हवाई दल सराव. यानंतर जुलै महिन्यात दोन हजार तेवीस मध्ये नोमॅडिक एलिफंट ट्वेंटी थ्री सराव हा आयोजित करण्यात आला होता मंगोलियातील उलान बाटर. हा एक प्रामुख्याने याच्यावरती प्रश्न देखील घेतलेला आहे, आपण याची माहिती सविस्तर घेतलेली आहे. याकडे जास्तीत जास्त प्रश्नांच्या माध्यमातून आपण फोकस केलेलं होतं. लक्षात घ्या, हा सराव परीक्षा दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. युद्ध सराव अभ्यासात असताना आपण रिव्हिजनचा टॉपिक घेतलेला आहेच, मात्र त्यामध्ये हा नोमॅडिक एलिफंट ट्वेंटी थ्री सरावाबद्दल प्रश्न विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत, त्यामुळे याला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणून नोट करू शकता. भारत आणि मंगोलिया या दोन राष्ट्रात द्विपक्षीय संयुक्त लष्कराच्या सरावाची पंधरावी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती उलान बाटर या ठिकाणी मंगोलियामध्ये. आलटून पालटून हा सराव होत असतो, कधी एक वर्ष भारतात, त्यानंतर एका वर्षी मंगोलियामध्ये. यानंतर ब्राईट स्टार ट्वेंटी थ्री युद्ध सराव ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये इजिप्तच्या कैरो हवाई तळावर द्विवार्षिक आयोजित केलेल्या बहुपक्षीय त्रिसेवा सराव ब्राईट स्टार मध्ये भारतीय वायुसेनेची तुकडी सहभागी झाली. जसं आपण मगाशी नोमॅडिक एलिफंट बद्दल माहिती घेत होतो, तसाच आणखीन एक महत्वाचा सराव म्हणजे जो आपल्याला परीक्षेला सामोरे जात असताना लक्षात ठेवायचा आहे तो हा ब्राईट स्टार ट्वेंटी थ्री सराव, कारण या सरावात भारत पहिल्यांदाच सहभागी झालेला होता, त्या कारणाने हा युद्ध सराव महत्वाचा ठरतो. त्यामुळे मी परीक्षेमध्ये प्रश्न कशा स्वरूपाचे असतात असे वारंवार सांगत असताना एक मेन्शन करत असतो, तो पॉईंट म्हणजे जे काय असं पहिल्यांदा भारताबद्दल घडत असतं तर ते परीक्षेत विचारलं जाऊ शकतं, विचारण्याचे अधिकचे चान्सेस असतात. त्या कारणाने हा ब्राईट स्टार ट्वेंटी थ्री सराव देखील आपल्याला व्यवस्थितरित्या अभ्यासायचा आहे. ओके, हा एक पॉईंट महत्वाचा सर्वांनी नोट करून घ्यावा. अमेरिका आणि इजिप्त या देशांद्वारे आयोजित या बहुराष्ट्रीय सरावात भारतीय वायुसेना प्रथमच सहभागी झाली. या सरावात America, Saudi Arabia, Greece, Qatar या देशांचाही सहभाग राहिला आहे.
यानंतर युद्ध सरावामध्ये संप्रीती इलेव्हन युद्ध सराव दोन हजार तेवीस भारत आणि बांगलादेश दरम्यान Sampriti eleven two thousand twenty three या वार्षिक द्विपक्षीय संयुक्त लष्करी सरावाची अकरावी आवृत्ती ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये उमरई मेघालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. इतरही सराव आहेत बांगलादेश सोबत भारताचे, त्यामध्ये बोंगो सागर, संप्रीती, मैनमती मैत्री युद्ध सराव आहेत काही. आणि त्या युद्ध सरावाच्याच सॉरी ब्रॅकेटमध्ये कोणत्या सेनासोबत दलासोबत तो झाला तो मेन्शन केला. त्यानंतर शेवटी युद्धाभ्यास दोन हजार तेवीस एकोणीसावी एकोणीसावी आवृत्ती सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत फोर्ट वेनराई अलास्का अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आली. भारतीय लष्कर आणि युनायटेड स्टेट्स आर्मी या संयुक्तपणे आयोजित केलेला हा वार्षिक सराव आहे. तर अशा प्रकारचा आपण महत्वाचे परीक्षाभिमुख युद्ध सराव टॉपिकचं रिव्हिजन दोन सेशनच्या माध्यमातून ते कव्हर केलेलं आहे. व्यवस्थित नोट करून घ्या हे सर्व. त्यापैकी एखादा प्रश्न परीक्षेत युद्ध सरावावर आला तो तो आपल्या ह्या माहितीतला असणार हे मात्र निश्चित आहे. ओके, या सरावाबद्दलची अधिकची माहिती ज्यावेळेस सराव संपन्न झाला आपण डिटेलमध्ये पाहिलेला होतं. रिव्हिजन मध्ये फक्त कोणत्या देशासोबत हा युद्ध सराव पार पडला इतक्या गोष्टी काही मेन्शन केलेल्या आहेत, तर त्या व्यवस्थित नोट करून घ्या. ओके, यानंतरच्या रिव्हिजन भागामध्ये आपण एखादा टॉपिक घेणार आहोत. एखाद्या दोन दिवसानंतर त्याला लगेच स्टार्ट करू, तो देखील आपण पूर्ण करू आणि हळूहळू फेबचा पूर्ण महिन्यात आपले रिव्हिजन संपलेलं असणार आहे आणि पुढे तुम्हाला ते अभ्यासाला देखील सोयीस्कर असेल. ठीक आहे, एक एक आपण टॉपिक घेणार आहोत. तर या ठिकाणी आज आपण युद्ध सरावाच्या नंतर आजच्या भागातले म्हणजे आपल्या फ्रायडेला राहिलेले सामान्य अध्ययन या विषयाचे दहा प्रश्न जे आहेत ते पूर्ण करूया. सुरुवात करूया प्रश्नांना. तुमच्यापैकी फक्त नवीन कोणी जॉईन झाले असतील तर त्यांच्यासाठी सूचना, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आपल्याला आन्सर क्रमांक मेन्शन करायचा आहे. ओके, जे कोणी करेक्ट आन्सर देतील आपण त्यांचं नाव मेन्शन करू. चला आता सुरुवात करूया या प्रश्नांना. आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई शहर, उस्मानाबाद, हिंगोली का सोलापूर? सर्वाधिक आपल्याला माहितीच आहे गडचिरोलीमध्ये असणार, सर्वांचा आन्सर ते असतं. तो आता कमी वनक्षेत्र असलेला कोणत्या जिल्ह्यात हे आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्न क्रमांक पहिला, सॉरी, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. त्यानंतर कागदी मिसबा, येस अगदी करेक्ट उत्तर आहे. योगेश नाटकर आणि त्याआधी पुंडलिक शेळके यांनी देखील बरोबर उत्तर दिलेलं आहे. तो पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक मुंबई शहर आणि सर्वाधिक गडचिरोली. ओके, यानंतर दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण वनांच्या खालीलपैकी किती टक्के घनदाट वने आहेत? तीस टक्के, पंधरा टक्के, आठ टक्के का अडतीस टक्के? दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण वनांच्या खालीलपैकी किती टक्के घनदाट वने आहेत? प्रश्न क्रमांक दुसरा. तीस टक्के, पंधरा टक्के, आठ टक्के आणि अडतीस टक्के. या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, नोट करून घ्या. आपण अधिकचा वेळ न घेता योग्य उत्तराकडे वळूया. बऱ्याच जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, अडतीस टक्के हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर तिसरा प्रश्न, अमेरिकन स्वातंत्र्य संग्रामात वसाहतींच्या सैन्याचे नेतृत्व कोणी केले? Thomas Jefferson, Montesquieu, George Washington, Voltaire. प्रश्न क्रमांक तिसरा. आजच्या भागाचा आपला महत्वपूर्ण असा तिसरा प्रश्न. या प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित नोट करत चला आणि त्याचं रिव्हिजन आवश्यक करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला हे नक्कीच उपयुक्त ठरणार आहेत. हे सर्व प्रश्न चालू घडामोडा चालू घडामोडी या विषयासहित पण जे काही प्रश्न घेतोय ते सर्व प्रश्न हे तुम्हाला उपयुक्त ठरतील. तिसरा प्रश्न आपला सुरू आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. या ठिकाणी रवी वानखेडे यांचं उत्तर बरोबर आहे, नोट करू शकता. जॉर्ज वॉशिंग्टन हे उत्तर अगदी करेक्ट आहे. येस, रवी वानखेडे अगदी करेक्ट आन्सर. यानंतर चौथा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना व्हावी म्हणून कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने पुढाकार घेतला? George Yule, Allen Hume, William Digby का लॉर्ड ऑकलंड? आपण या विषयाची माहिती बऱ्याचदा मेन्शन केलेली आहे. विधानात्मक प्रश्नाच्या स्वरूपात देखील, म्हणजे आपल्याला माहिती द्यावयाची होती त्यावेळेला आपण मेन्शन करत असताना या अधिकाऱ्याचं नाव वारंवार मेन्शन देखील केलेलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं माहिती सांगण्याचं कारण तुमच्यापैकी जे कोणी रेग्युलर सेशन अटेंड करत असतील <clears throat> तर त्यांच्याकडे उत्तर चुकायला नको या प्रश्नाचं उत्तर. सो काळजीपूर्वक उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि उत्तर बऱ्याच जणांचं बरोबर येईल अशी अपेक्षा होती आणि ते आलेलं आहे. यस, अगदी करेक्ट. पर्याय क्रमांक दोन प्रणित गोठाणकर, संध्या नानावरे, रवी वानखेडे, मनीषा कांबळे, योगेश नाटकर, कागदी मिसबा, पुंडलिक शेळके, अश्विनी बिक्कड या सर्वांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. ॲलन ह्यूम या इंग्रज अधिकाऱ्याच्या पुढाकाराने अठराशे पंच्याऐंशी मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली होती आणि डफरीन हे त्या वेळेसचे व्हाईसराय होते. लॉर्ड डफरीन अठराशे चौऱ्याऐंशी अठराशे अठ्ठ्याऐंशी त्यांचा कालावधी होता. त्यानंतर पाचवा प्रश्न, राज्यकारभारात सत्ता संघर्ष निर्माण होऊ नये म्हणून कोणत्या व्यक्तीची तिच्याच राज्यात राज्यपाल म्हणून नेमणूक न करणे ही काय आहे? म्हणजे काय कायदा, अधिनियम आहे, परंपरा का घटना दुरुस्ती? प्रश्न क्रमांक पाचवा. जिओग्राफी, त्यानंतरचे दोन प्रश्न इतिहास आणि यानंतर पॉलिटीच्या संदर्भातचे दोन प्रश्न तुम्हाला पुढे दिसतील. प्रत्येक विषयाचे दोन एक प्रश्न आपण घेऊन सर्व विषय सर्व विषय कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आपल्या सेशनच्या माध्यमातून. पाचवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कागदी मिसबा यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करून घ्या. येस, पर्याय क्रमांक तीन परंपरा हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर सहावा प्रश्न, मंत्रिमंडळाचे निर्णय सर्व मंत्र्यांवर बंधनकारक असतात याला कोणते तत्व म्हणतात? सर्वमान्य तत्व, सामूहिक जबाबदारीचे तत्व, मूलभूत अधिकाराचे तत्व, वैयक्तिक जबाबदारीचे तत्व. प्रश्न क्रमांक सहावा. आजच्या सेशनचा आपला सहावा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर यस लगेच दिलेलं आहे आणि अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन नोट करू शकता. संध्या नानावरे यांनी देखील बरोबर उत्तर दिलेलं होतं. सामूहिक जबाबदारीचे तत्व हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुंडलिक शेळके, यस, अगदी करेक्ट, नोट करून घ्या. यानंतर सातवा प्रश्न, मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले कर्पुरी ठाकूर यांनी बिहार राज्याचे खालीलपैकी कोणते मंत्रीपद भूषवले होते? आरोग्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री, शिक्षण मंत्री का कृषी मंत्री? प्रश्न क्रमांक सातवा.
कर्पुरी ठाकूर यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. असा पुरस्कार मिळवणारे ते एकूण एकोणपन्नासावे व्यक्ती ठरलेले आहेत. आणि नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ते एकूण सहावे व्यक्ती ठरलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली होती पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांनी, त्यावेळेसपासून आतापर्यंत सहा व्यक्तींना त्यांच्या कारकिर्दीत भारतरत्न जाहीर झाला. हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो या ठिकाणी. सो आपण ते पाहिलेलं होतं, व्यवस्थित नोट करून घ्या. यानंतर या सातवा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर. रवी वानखेडे, प्रणित गोठाणकर, कागदी मिसबा, योगेश नाटकर, मनीषा कांबळे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. शिक्षण मंत्री होते ज्यावेळेस त्यांची मुख्यमंत्रीपदी निवड होण्याच्या आधी एकोणीशे एकाहत्तर ला सत्तर सत्तरच्या पुढे जे मुख्यमंत्री होते तर त्याआधी ते उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं कर्पुरी ठाकूर यांनी. सो सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन शिक्षण मंत्री हे अगदी बरोबर आहे. येस, मॅट्रिक परीक्षा इंग्रजी रद्द हा निर्णय त्यांनी घेतलेला होता. यानंतर आठवा प्रश्न प्रणित गोठणकर यांनी एक पॉईंट इथे सांगितलेला आहे. तसेच मागासवर्गीयांना बारा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय त्यांनीच घेतलेला होता. एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस दरम्यान छोडो भारत चळवळीत सहभाग घेतला होता, त्यांना अटक देखील करण्यात आली. आपण इत्यादी माहिती सविस्तर त्यांच्याविषयी जाणून घेतलेली आहे. ओके, कर्पुरी ग्राम हे त्यांच्या गावातलं नाव देखील देण्यात आलं होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला ज्यावेळेस त्यांचं निधन झालं होतं त्यानंतर. ओके, चला आता चालू घडामोडी विषयाचे दोन एक प्रश्न पाहू. त्यात सातवा झालेला आहे. यानंतर आठवा प्रश्न आजच्या सेशनचा आपला आणि चालू घडामोडी या विषयाचा आजच्या सेशन मधला दुसरा प्रश्न. रवी शास्त्री यांच्यासोबतच कोणत्या माजी खेळाडूला जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले? फारुख इंजिनियर, सुनील गावस्कर, कपिल देव का कोणीच नाही? आपण रवी शास्त्री यांना पुरस्कार मिळाला तेव्हा त्यांचं नाव मेन्शन केलं नव्हतं नोट्समध्ये, मात्र मी तुम्हाला त्यांच्या बरोबरीने आणखी एका खेळाडूला पुरस्कार मिळाला असं सांगितलेलं होतं. एक क्लू तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे चौथा ऑप्शन तर कट झाला या ठिकाणी, म्हणजे कोणीतरी आहे सोबतीला त्यांच्या, सांगता येईल फारुख इंजिनियर हे उत्तर अगदी करेक्ट आहे. येस, प्रणित गोठाणकर, संध्या नानावरे, कागदी मिसबा, योगेश नाटकर, पुंडलिक शेळके यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. फारुख इंजिनियर हे उत्तर अगदी बरोबर आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक नोट करू शकता. यानंतर विज्ञान या विषयावर आधारित शेवटचे दोन प्रश्न, सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. येस, आठवा प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आपलं म्हणजे झालेलं आहे सांगून. फारुख इंजिनियर पर्याय क्रमांक एक नोट करून घ्या सर्वांनी. यानंतर आजच्या भागाचा आपला सेकंड लास्ट क्वेश्चन, खालीलपैकी द्रव रूपात न आढळणारे धातू कोणते? ब्रोमिन, पारा, gallium, germanium. Second last question, नववा प्रश्न.
येस, विना तक्रार आवाज ऍडजस्ट. आजचा आवाज थोडासा माझा क्लिअर येत नाही तरी तुम्ही शांतपणे ऐकून त्याला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. नववा प्रश्न आपला सुरू आहे. या नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता. अ आणि ड हे पर्याय अगदी करेक्ट आहे. अश्विनी यांनी अगदी योग्य उत्तर दिलेलं आहे. ब्रोमन आणि जर्मेनियम, अ आणि ड, यस, खालीलपैकी द्रवरूपात न आढळणारे असं म्हटलं होतं या ठिकाणी. ओके, त्यामुळे व्यवस्थित प्रश्न रीड करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक उत्तर करेक्ट आहे. यानंतर दहावा प्रश्न, शेवटचा प्रश्न. खालीलपैकी हा म्हणजे कोणता उच्च द्रावणांक असलेला अधातू आहे? पारा, हिरा, तांबे, टंगस्टन. प्रश्न क्रमांक दहावा, लास्ट क्वेश्चन. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणता हा उच्च द्रावणांक असलेला अधातू आहे? इथे थोडस एक या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्ही म्हणजे एक गोष्ट नोट करून घ्या. I think या प्रश्नाचं उत्तर मलाही थोडासा संभ्रम होतोय, मात्र पर्याय क्रमांक दोन हे उत्तर याचं बरोबर आहे, हिरा. या ठिकाणी बरेच जणांनी एक हा उत्तर दिलेला आहे, तर एकदा तुम्ही पाहून घ्या आणि मी एक चेक चेक करतो प्रामाणिकपणे या प्रश्नाचं उत्तर. मात्र हिरा सध्याला उत्तर नोट करू शकता. हिरा हा उच्च द्रावणांक असलेला अधातू आहे. ओके, दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर आपण पुन्हा एकदा उद्याच्या सेशनमध्ये जर या प्रश्नाचं उत्तर जर चुकीचं असेल तर त्यावरील चर्चा करू, बरोबर असेल तर काही आवश्यकता नाही. ओके, सो तात्पुरतं दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हिरा हे उत्तर करेक्ट आहे, हे नोट करू शकता. ओके, चला तर मग आजच्या भागात याच ठिकाणी थांबू. चालू घडामोडी या विषयाचे काही प्रश्न असतील सेशन दरम्यान नक्कीच विचारू शकता, त्याबद्दल सविस्तर माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि जसं आपण सुरुवात केलेली आहे रिव्हिजन सेशनला, तसेच आता राहिलेल्या आपल्या एक दोन दिवसातल्या घडामोडी आपल्याला कव्हर करायच्या आहेत, आजच्या पण घडामोडी कव्हर करायच्या आहेत, तर उद्याच्या भागात आपण ती पूर्ण करू आणि परवाच्या सेशन पासून पुन्हा एकदा रिव्हिजन सेशनला स्टार्ट करू. एखादा महत्वाचा टॉपिक घेऊया दोन हजार तेवीस मधला आणि रिव्हिजनचं सेशन तो नक्कीच परवाच्या सेशनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
चालेल, चला भेटूया मग उद्याच्या भागात आपल्या नेहमीच्या वेळेत ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Thank you Yogesh Natkar. Yes, Pranit Gothankar, thank you so much, welcome. चलो, have a nice day. भेटूया उद्या ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध.